राहता तालुक्यातील लोणी गावात बिबट्याच्या हल्ल्यात नऊ वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अनेक दिवसापासून मोकाट फिरणाऱ्या बिबट्याचा वनविभागाने बंदोबस्त न केल्याने चिमुकल्याला जीव गमवावा लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या लोणी गावात ही धक्कादायक घटना घडली आहे. प्रवरा हॉस्पिटलसमोर राहणारे प्रवीण लहामगे यांच्या तिसरीत शिकणाऱ्या अथर्व लहामगे याच्यावर रविवारी संध्याकाळी बिबट्याने जीवघेणा हल्ला करत त्यास ठार केले. मित्रासोबत खेळण्यासाठी गेलेला अथर्व घरी परतत असताना संदीप गोसावी यांच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अथर्ववर प्राणघातक हल्ला केला. यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अथर्वची शोधाशोध केल्यानंतर रात्री दहा वाजेच्या दरम्यान त्याचा मृतदेह शेतात आढळून आला. वनविभागाने कर्मचारी आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याची परिसरात दहशत होती. जर वेळीच पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद केले असते तर अथर्वचा जीव वाचला असता. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरले असून नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्यासाठी आता पिंजरा लावण्यात आला आहे.
अ, काल संध्याकाळी जी लोणीमध्ये घटना घडली, चिरंजीव अथर्व लहामगे अ, याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. अ, त्या संदर्भामध्ये अ, सदर फॉरेस्ट डिपार्टमेंटनी यापूर्वीही इथं बिबट्याच्या वारंवार तक्रारी आल्या होत्या. त्यानुसार अ, दोन ते तीन पिंजरे लावलेले होते. आज त्या झालेली घटना घडल्यानंतर अ, काल पेट्रोलिंग रात्रभर झाली असून आणखी तीन पिंजरे इथं लावण्याची प्रयोजन करण्यात येत आहे. तसंच अ, पुढील रेस्क्यू ऑपरेशनसाठी, सर्च ऑपरेशनसाठी पुण्यावरून टीम बोलवण्यात येणार आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या सदर संगमनेरची टीम, राहुरीची टीम आणि कोपरगावची टीम सध्या ग्राउंडवर पेट्रोलिंग करून अ, बिबट्याला शोधण्यात प्रयत्न करत आहे. आपल्याला जे लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न करण्यात येईल, जेणेकरून भविष्यात होणारा आणखी काही त्रास आहे तो कमी करायचा प्रयत्न करण्यात येईल. हं, हं.
साधारणतः कालची जी घटना झाली ती किती वाजता दरम्यान झाली?
अ, सदर मुलगा मिसिंग सहा साडेसहाच्या दरम्यान होता. तर त्या संदर्भात अ, शोधाशोध स्थानिक अ, पातळीवर केला असता अ, दहाच्या आसपास अ, मुलाची डेड बॉडी अ, मक्याच्या शेतामध्ये गोसावी वस्ती इथे सापडली.
काल जी घटना झाली त्या घटनेमाग वन विभागाची दिरंगाई किंवा अ, हलगर्जीपणा म्हटलं जात आहे.
हं. अ, आता विषय असा आहे की अ, जे लेपर्ड अटॅक आहे किंवा बिबट्याचा अटॅक आहे, एक नैसर्गिक ॲक्सिडेंट समजला जातो, कारण आपण त्याला त्याच्या फिरण्यावर, त्याच्या वावरावर ब आपण बंधनं आणू शकत नाही. जेवढं आम्ही प्रयत्न करू शकतो की पिंजरे लावणं म्हणा किंवा अवेअरनेस पसरवणं म्हणा, ते आमच्या स्तरावर प्रयत्न केलेले आहेत आणि आणखी जेवढे जास्त प्रयत्न करता येतील हा प्र जो त्रास आहे तो कमी करण्यासाठी ते आमच्या स्तरावर नक्की करू.